आपलं पर्यावरण प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी, स्वच्छ ठेवण्यासाठी आपण पर्यावरण प्रतिज्ञा घेत आहोत. स्पष्टपणे, व्यवस्थित, चांगल्या पद्धतीनं माझ्या पाठीमागे म्हणा, लगेच होईल. स्टार्ट. निसर्गाने मानवी जीवन संपन्न आणि समृद्ध करण्याकरिता मानवास पाणी, हिरवी वनराई, सूर्यप्रकाश, शुद्ध हवा यांची मूलभूत देणगी दिली आहे. या निसर्गाचे, पर्यावरणाचे आणि पृथ्वीचे आम्ही ऋणी आहोत. शुद्ध पाणी, सूर्यप्रकाश, शुद्ध हवा, हिरवी वनराई आणि पृथ्वी हेच आमचे ईश्वर असून यांना साक्षी ठेवून आम्ही पर्यावरण रक्षक, संवर्धक अशी शपथ घेतो की पाणी, झाडी, जंगले, प्रदूषण विरहित हवा या पर्यावरणाच्या महत्त्वाच्या घटकांच्या संरक्षण, संवर्धनासाठी कटिबद्ध आहोत. परिसर स्वच्छता, झाडे लावणे आणि वाढविणे ही आमची जबाबदारी समजतो. भारत देश, आमचे राज्य, आमचे शहर आणि परिसराचे पर्यावरण स्वच्छ, प्रदूषण विरहित, हिरव्या झाडांनी बहरलेले राहण्यासाठी सदैव सदैव प्रयत्नशील राहू. चांगले पर्यावरण हेच चांगले मानवी जीवन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ओके, चलो.
विश्व.